नमस्कार मित्रांनो, manoranjan विश्वातून वारंवार दुःखद बातम्या समोर येत असल्याने manoranjan विश्वात चिंतेचं व दुःखाचं वातावरण पसरलं. सिनेमा विश्वातील प्रसिद्ध कलाकार दिनेश मंगलुरू यांचं वयाच्या 55व्या वर्षी दुःखद निधन झाले. उडी जिल्ह्यातील कुंदापुरा येथे आपल्या राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या कुटुंबावर, त्यांच्या चाहत्यांना धक्का बसलेला. मूळचे मंगलुरू येथील असलेले दिनेश यांनी आर्ट डायरेक्टर म्हणून आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली होती. सुपरस्टार यशच्या KGF सिनेमात साकारलेल्या बॉम्बे डॉनच्या भूमिकेनंतर त्यांना खरी लोकप्रियता मिळवली. KGFमधील बॉम्बे डॉन हे पात्र प्रचंड लोकप्रिय ठरलं होतं. दिनेश यांनी राणा विक्रम, अंबारी, दुर्गा, स्माईल, अतिथी, प्रेमा, नागमंडला, थांबा या चित्रपटात काम केले. त्यांचा चाहता वर्ग प्रचंड मोठा आहे. त्यांनी नंबर 73 आणि शांती निवासिनी या चित्रपटात आर्ट डायरेक्टर म्हणून योगदान दिलं. या सुप्रसिद्ध अभिनेत्याचे अचानक निधन झाल्याने संपूर्ण manoranjan विश्वात शोककळा पसरलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेते दिनेश मंगलुरू यांना भावपूर्ण श्रद्धांजली.